हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत eggless cake, तेही कढईमध्ये अगदी सोप्या पद्धतीनं. या ठिकाणी पाहू शकता अगदी मस्त असा हा केक बेक झालेला आहे. केकला चहूबाजूने गोल्डन कलर आलेला आहे. बघू शकता या ठिकाणी केकला मस्त जाळी आलेली आहे. केक अगदी स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई प्रीहीट करून घेऊ. कढईमध्ये मी अर्धी वाटी मीठ टाकलेलं आहे. त्यावर अशा प्रकारचा स्टँड किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे. इथं मी केकच्या टीनला ऑइल लावून घेत आहे. ऑइल लावल्यानंतर त्यावर एक चमचा मैदा टाकून सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. केकसाठी लागणारं बॅटर तयार करून घेऊ. इथं मी बाउलमध्ये अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव वाटी तेल टाकायचं आहे. इथं आपण खाण्याचं कुठलंही तेल वापरू शकतो किंवा तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. आता हे तेल आणि दही एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी मैदा टाकायचा आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. पाव वाटी दूध पावडर घेतलेला आहे.
पाऊण वाटी पिठी साखर. आता इथं मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, पण हे दूध एकदम न टाकता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे. गुठळ्या न होऊ देता एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आणखीन थोडंसं दूध टाकू. या ठिकाणी बघा, मी पूर्ण दूध न टाकता अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. या ठिकाणी बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपल्याला तयार पाहिजे. इथं बॅटर तयार करण्यासाठी मला अर्धी वाटी दूध लागलेलं आहे. दोन चमचे टुटी फ्रुटी घेतलेली आहे. यामध्ये थोडासा मैदा मिक्स करायचा आहे, त्यामुळे टुटी फ्रुटी बॅटरमध्ये टाकल्यानंतर एकाच जागी न राहता सगळीकडे पसरेल. दोन चमचे टुटी फ्रुटी टाकायची आहे. बाकीची टुटी फ्रुटी आपण केकच्या वरून वापरणार आहोत. इथं मी एक चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा खाण्याचा सोडा. बेकिंग पावडर आणि सोडा टाकल्यानंतर त्यावर एक चमचा दूध टाकायचं आहे, त्यामुळं ते ॲक्टिव्ह होतील. आता हे मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर लगेच तेल लावलेल्या टीनमध्ये मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता यावर राहिलेली टुटी फ्रुटी टाकून घेऊ. त्यानंतर यावर आपण थोडेसे बदामाचे काप टाकून घेऊ. काजूचे तुकडे करून टाकलेले आहेत.
या ठिकाणी मी काजूचे दोन भाग करून वापरलेले आहेत. त्यानंतर पाच ते सात अख्खे बदाम यावर टाकायचे आहेत. आता हे केकचं टीन हलकंसं टॅप करून घ्यायचं आहे, त्यामुळे यामध्ये एअर वगैरे काही राहणार नाही. आता हे केकचं टीन प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून वीस मिनिटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण केक चेक करून बघू. एखादी टूथपिक किंवा चमचा किंवा चाकूच्या सहाय्याने आपल्याला केक चेक करायचा आहे. या ठिकाणी बघू शकता, टूथपिकला कुठलंही मिश्रण अजिबात चिकटलेलं नाही. टूथपिक अगदी कोरडी निघालेली आहे, म्हणजे हा केक बेक झालेला आहे. गॅस बंद करूनही पाच दहा मिनिट आपल्याला केक कढईमध्ये असाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर कढईच्या बाहेर काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हा केक या टीनच्या बाहेर काढायचा आहे. केक थंड झालेला आहे. सर्वात अगोदर आपण केकच्या कडा सोडवून घेऊ. बघू शकता, मस्त गोल्डन कलरचा हा केक तयार झालेला आहे. केक कट करून बघू. मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे.